फ्रेंडशिप डेच्या दिवशी आपण पोलीस मित्रांबरोबर, आपण पोलिसांसोबत, पोलीस बांधवांसोबत एक फ्रेंडशिप डे साजरा करतो. पोलीस मित्र तसंच बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचा सहकार्यवाह आपल्या गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश दहिगावकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दोन हजार पंधरा पासून फ्रेंडशिप डेच्या दिवशी आपण पोलीस मित्रांबरोबर, आपण पोलिसांसोबत, पोलीस बांधवांसोबत एक फ्रेंडशिप डे साजरा करतो. विभागातील नागरिक तसेच लहान मुलं, महिला यांना आपण पोलीस स्टेशनला आमंत्रण करून आपण पोलिसांना, जे पोलीस बांधव आपल्यासाठी सुरक्षा देत असतात, आपली काळजी घेत असतात, स्वतःचे सणवार सोडून सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी खंबीरपणे उभे असतात, तर अशा पोलीस बांधवांबरोबर आपण जर फ्रेंडशिप डे साजरा केला तर सर्वसामान्य नागरिक आणि पोलीस यांच्यामध्ये दरी भरून काढण्याचा एक प्रयत्न करण्याचा या प्रयत्न उपक्रमातून, तसंच महिला आणि लहान मुलांना पोलिसांबरोबर एक मैत्रीचं नातं वाटावं आणि त्यांच्यावर आलेल्या काही समस्या असतील तर पोलीस बांधवांपर्यंत येण्यासाठी त्यांना कुठेही भीती नसावी या दृष्टिकोनातून आपण हा उपक्रम करत असतो. या उपक्रमात रिदम डान्स अकॅडमी चे सगळे स्टुडंट, त्यांचे पालक, तसंच श्यामनगरच्या राजा मंडळाचे पदाधिकारी, तसेच आपल्या जोगेश्वरी विभागातील एक समाजसेवक प्रमोद मस्कर साहेब इथे उपस्थित आहेत. तर आपल्या उपस्थितीत आपण हा उपक्रम करतोय. फुल फुलाची पाकळी म्हणून सर एक छोटीशी कुछ मिठा हो जाए म्हणून एक डेअरी मिल्क आणि गुलाब एक प्रेमाचं प्रतीक आहे. तर लहान मुलांनी, तरुणांनी फक्त फ्रेंडशिप डे आपल्या मित्रांवर, आपल्या ज्यांच्या प्रेम असणाऱ्या व्यक्तींवर न करता इतरही आपल्या समाजातले काही व्यक्ती आहेत जे आपल्यासाठी झटत असतात, यांच्यावर फ्रेंडशिप डे साजरा करावा या उपक्रमाचं एक महत्व आहे. तर हा उपक्रम आपण मेघवाडी पोलीस स्टेशन जोगेश्वरी पूर्व येथे साजरा करतोय. आज इंगळे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम इथे उपस्थित आहे आणि तुम्ही मोठ्या मनाने आम्हाला असे नवीन नवीन उपक्रम करण्याची संधी देतात, यासाठी मी प्रेम मेघवाडी पोलीस स्टेशनचा मनापासून आभार मानतो. तसंच रिदम डान्स अकॅडमीचे रहीम सर, आता त्यांची सगळी शूट झाल्यानंतरही पोरं सकाळी सात वाजल्यापासून शूटिंग करून थकल्यानंतरही या उपक्रमासाठी त्यांनी नाही नाही म्हटलं आणि ते तयार झाले, तर त्यांचंही खरंच मनापासून मी आभार मानतो आणि हा उपक्रम आपण सुरू करूया.
नमस्कार, मी P S I Ashwini Harishchandra Kharde. आज तुम्ही हा उपक्रम रा राबवला, खरंच खूप छान आहे. आता तर मुलं घाबरत नाही पोलिसांना, घाबरता का? कोणी घाबरत नाही.
आणि मुलीं मुलींनी घाब घाबरायचं कारणच नाही, ते ऑलरेडी स्ट्रॉंग आहेत. तुमचे जर काही प्रॉब्लेम असेल तर नक्की तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला घेऊन इथेपर्यंत या. ते नक्कीच आम्ही सॉल्व करण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, आज आम्ही इथे मेघवाडी पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि आपल्याबरोबर अ, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी खैरनार पण आहेत. आणि आज आपण अ, शिवाजी खैरनार यांच्यासोबत आपली इथं रिदम डान्स अकॅडमी पण आहे आणि आज आपण एक अ, अनोखा आणि वेगळा कार्यक्रम अ, राबवला आहे फ्रेंडशिप डेचा आणि तो आपण फ्रेंडशिप डे साजरा केला आहे आपले अ, पोलीस बांधव यांच्याबरोबर. तर खूप चांगला वाटलं आम्हाला आणि आमच्या मनातली जी भीती होती ती अ, थोडीफार नाहीशी झालेली आहे आणि मुलं जी आतमध्ये यायला घाबरत होती ती आता फ्रेंडली झालेली आहे अ, या कार्यक्रमामुळे. तर अ, असेच कार्यक्रम आपण पुढेही अ, राबवू अ, शिवाजी खैरनार यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आणि जे पण असतील मुलांनाही कळेल की कशा प्रकारे आपण पोलीस स्टेशनमध्ये जावं, पोलिसांशी संवाद साधावा आणि अशा प्रकारे मला वाटतं हा कार्यक्रम राबवल्यामुळे थोडी का होईना त्यांच्या मनातली भीती गेलेली आहे. आणि thank you so much आम्हाला असा उपक्रम दिल्याबद्दल.